नमस्कार मित्रांनो, Chhotya bayochi mothi swapn या मालिकेच्या आजच्या रिव्ह्यूमध्ये आपण पाहणार आहोत. तर आता इकडे ही पूल शुभंकर सरांच्या घरी आली आहे आणि इकडे शुभंकर सर खूप काळजीत असतात हे त्यांना माहीत आहे की एकाच वेळी दोन्हीही मुलींची जीव धोक्यात आहे, त्यामुळे एका बापाला तर काळजी वाटणारच. तर आता ती बोलत असते की तुम्ही काळजी करू नका, मला खात्री आहे की बयो नक्कीच यातून काहीतरी मार्ग काढेल आणि तुम्ही हे विसरून जाऊ नका की पोलीसही त्यांना दोघींना शोधत आहेत आणि मला नक्कीच असं वाटतं की दोघीही सुरक्षित आहेत. तर आता इकडे त्या जमदाडे मॅडम म्हणत असतात की कदाचित तुम्ही बयोवरती विश्वास दाखवला नाही, तुम्ही बयोसोबत बोलती बंद केली म्हणून कदाचित बयोला वाटत असेल की तिच्यामुळेच हे सगळं झाले आणि त्यामुळेच ती हट्टाला पेटली आणि तिने ठरवलं की स्वतःचा जीव गेला तरी चालेल पण इराला वाचवलं पाहिजे, पण बयो नक्कीच काहीतरी मार्ग काढेल असं मला वाटतं. तर आता इकडे ही बयो, इरा ह्या सगळ्या जणी इथे बसलेल्या असतात. त्याचवेळी आता तिथे तो माणूस त्या सगळ्या मुलींना इंजेक्शन देण्यासाठी आलेला आहे. बयो मात्र शुद्धीवर असते पण त्याला त्याच्यासमोर असं नाटक करत असते की ती बेशुद्ध आहे. तर आता तो माणूस येताच तिला कळते की तो सगळ्यांना इंजेक्शन देत आहे. त्यावेळी आता ती पुन्हा झोपण्याचं नाटक करते. सगळ्या मुलींचे नंबर होतात आणि त्यानंतर आता येतो इराचा नंबर. त्यावेळी इराला त्याचा त्रास होत असतो, बयोला मात्र तो त्रास बघवत नाही. आणि त्याचनंतर आता इरा झाल्यानंतर बयोचा नंबर असतानाच आता तो इंजेक्शन देणारच, तेवढ्यातच त्या माणसाला एक फोन येतो आणि तो इंजेक्शन खाली टाकतो आणि फोन घेऊन तिकडे एका साईडला बघून फोनवरती बोलत बसतो. त्यानंतर आता ही बयो इंजेक्शन घेते आणि त्यामधलं सगळं काही औषध खाली पिळून टाकते आणि त्यानंतर ती असं करते, ते स्वतःच इंजेक्शन तिच्या दंडाला घेतल्यासारखं त्यांच्यासमोर ॲक्टिंग करते. आणि तेवढ्यातच आता त्या माणसासोबत असणारी एक लेडी ती पाहते की हिने स्वतःने इंजेक्शन लावून घेतलं आहे. तर आता ती बाई त्या माणसावरच ओरडते, म्हणते की अरे तू काय करत आहेस, तू काम नीट कर ना, तू लक्ष दे ना मुलींकडे, ही पोरगी बघ, हिने स्वतःच्या हातानेच ते इंजेक्शन लावून घेतलं आहे. तर आता तो माणूस हसतो आणि म्हणतो की बरं तर झालं मग, आपलं काम सोपं करून ठेवलं हिने. तर आता तो माणूस बोलतो की चल आता आपलं काम झालं आहे, आपण आता पुढची तयारीला लागूयात असं म्हणून आता ते दोघेही तिथून बाहेर पडतात. तर आता त्यांना एका मालाच्या गाडीत या मुलींना न्यायचं असतं. तर काहीही करून ती मालाची गाडी आली की नाही पाहायचं आणि एक एक मुलीला तिथे त्या गाडीमध्ये टाकायचं, हा त्यांचा पुढचा प्लॅन होता आणि हा प्लॅन बयोने ऐकला. त्यानंतर आता बयो ते गेल्यानंतर लगेच उठते आणि इराला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण इरा मात्र बेशुद्ध असल्यामुळे तिला काही सुधरत नसतं.
तर आता इकडे बयोला काही कळत नसतं की काय करावं, एवढ्या सगळ्या मुलींना कसं वाचवावं. बयोला तर सगळ्यांनाच वाचवायचं असतं, पण बयोकडे काही दुसरा पर्याय पण नसतो. म्हणून आता ती इरालाच तिथून कसंबसं घेऊन चाललेली असते. इकडे मात्र शुभमकर सर त्या पेशंटवरती उपचार करत असतात. तर त्यावेळी आता शुभमकर सरांना पोलिसांचा कॉल येतो आणि शुभमकर सर आरवला म्हणतात की आता तू या पेशंटकडे लक्ष दे आणि मी आता पोलीस स्टेशनला जाऊन येतो. तेवढ्यातच तिथे आदिनाथ सर येतात आणि म्हणतात की मला सांगा शुभमकर सर, तुम्ही अशा अवस्थेत यांना सोडून इथून जाऊच कसं शकतात? हे पहा, तुमची पर्सनल कामे बाजूला ठेवा, पण हॉस्पिटलचं रेप्युटेशन खराब होईल, तुम्हाला कळते का? त्यावेळी आता शुभमकर सर म्हणत असतात की आरव आहे ना इथे लक्ष द्यायला, मी आत्ता जातो आणि लगेच वापस येतो. तर त्यावेळी आदिनाथ सर म्हणत असतात की ही ड्युटी आधी कंप्लीट करायची, नाही तर रिझाईन करून जा. तर आता तेवढ्यातच इकडे त्या पेशंटला त्रास होऊ लागतो आणि आदिनाथ सर बोलले होते की ह्या पेशंटची जिम्मेदारी कोण घेणार. त्यावेळी आता लगेचच इकडे शुभमकर सर त्या पेशंटकडे जातात आणि लगेचच त्यांच्यावर ट्रीटमेंट करायला सुरुवात करतात. इकडे मात्र ही माणसं आलेली आहेत. तर आता इथला तो गाडीवाला देखील आलेला असतो आणि तो त्या माणसांनाच कॉल करून म्हणत असतो की चला, तुमचा माल न्यायला मी रेडी आहे, मी तर थांबलो आहे, असं म्हणत आता ती माणसं आणि ती बाई दोघेही खाली येतात आणि त्या माणसासोबत बोलत असतात. त्याचवेळी आता इकडे बयो इराला खाली घेऊन येत असते आणि हळूहळू करून ती त्या पायऱ्यावरून इराला खाली आणते. तर आता इकडे तो माणूस आणि तो गाडीवाला एकमेकांसोबत डिस्कस करत असतात की नक्की माल कशाचा आहे. त्याचवेळी तिथे आता जमदाडे मॅडम येतात आणि म्हणतात की हा टेम्पो इथे रॉंग साईडला कुणी लावला आहे आणि का लावला आहे. तर आता तो माणूस सांगतो की मॅडम जरा काम होतं, हा माल जरा आत टाकायचा होता. तर आता मॅडम येते आणि पाहते की कसला माल आहे. तर आता मॅडम हात लावून पाहते, तर तो माणूस बोलतो की धान्य आहे. तर तेव्हाच ती मॅडम म्हणते की ठीक आहे, आताच्या आता इथून हा टेम्पो हलवा, नाहीतर चरण लागेल. आता तो गाडीवाला म्हणतो की हो मॅडम, लगेच हलवतो. त्यानंतर आता इकडे ते पोलीस तिथून जातात आणि ती बाई त्या माणसाला बोलू लागते, म्हणते की आता पोलिसांचा बंदोबस्त आणखीन कडक व्हायला लागलेला आहे, लवकरात लवकर आपल्याला त्या पोरींना या गाडीमध्ये टाकायला हवं. त्यानंतर आता तो माणूस म्हणतो की ठीक आहे, मी आता एकेकीला घेऊन येतो. त्यानंतर आता इकडे बयो ही इराला घेऊन आलेलीच असते, पण आता त्या माणसाच्या नजरेत त्या दोघीही येत नाही, त्या एकीकडून चाललेल्या असतात. बयोला मात्र तो माणूस येताना दिसतो, पण त्या माणसाचं मात्र त्यांच्याकडे लक्ष नसतं. त्यावेळी आता बयो एका ठिकाणी लपून बसते आणि तेही इराला घेऊन. तर आता तो वरती जाऊन पाहतो, रूममध्ये जातो तर इरा आणि बयो त्या रूममध्ये नसतात. तर आता तो डोक्याला हात लावतो आणि म्हणतो की ह्या पोरी कुठं गेल्यात.
पळून गेल्या की काय, त्याला जाम टेन्शन येतं आणि तो इकडे तिकडे पाहू लागतो. त्यानंतर आता तो माणूस खाली पळत पळत येतो आणि सगळीकडे पाहू लागतो, पण बयो आणि इरा त्याला कुठेच दिसत नाहीत. बयो मात्र इकडे इराला खूप लांब घेऊन आलेली असते, पूर्ण रोडपर्यंत इराला ती घेऊन आलेली आहे. बयोला आता समोर ती लेडी दिसते जिने त्या माणसासोबत मिळून त्या सगळ्यांना इंजेक्शन वगैरे दिले आणि तिथे ठेवलं होतं. तर आता बयो हळूहळू पाहत असते की ते दोघे इथेच आहेत. तर आता तो माणूस खाली पळत पळत येतो आणि त्या बाईला सांगू लागतो की त्या दोन मुली पळाल्या आहेत. तर त्यावेळी इकडे ती बाई त्याच्यावर चिडते आणि म्हणते की कशा काय पळाल्या आहेत, जा सगळीकडे शोध त्यांना, नाहीतर आपल्याला खूप मोठ्या भावात पडेल हे सगळं. त्यावेळी बयो इराला घेऊन त्यांच्याच पाठीमागच्या एका गाडीमागे लपली होती. तर आता इकडे इराला त्या ड्रग्सची नशा करायची वेळ झाली. तर आता ती ते ड्रग्स मागत असते आणि तणतण करत पाय आपटत असते. त्याचवेळी आता तिथे एक बॉटल असते, इरा ती बॉटल पायाने ढकलते. लगेचच त्या दोन माणसांचं लक्ष इराकडे आणि बयोकडे जातं. लगेचच ते दोघेही पळत येतात आणि इराला बयोला पकडतात. त्यावेळी आता बयो शुद्धीत असते, पण बयोला लगेचच ते इंजेक्शन लावतात. बयो आरडत असते, पण तिथे कोणी नसल्यामुळे कोणीच हेल्प करत नाही. तर आता इकडे शुभमकर सर देवाकडे येतात आणि देवासमोर प्रार्थना करतात की बाप्पा माझ्या दोन्ही मुलीला सुखरूप ठेव. तर आता इकडे शुभमकर सर मुलींसाठी रडत असतात आणि खूप इमोशनल झालेले असतात. बयोला इंजेक्शन दिल्यानंतर तिला आता तिची शुद्ध हरपायला लागते. त्यानंतर ते तिला गाडीमध्ये टाकतात. तर ते गाडीचा लॉक लावतच असतात. तेवढ्यातच बयो आता गाडीच्या दरवाजावर लाथ मारते आणि जोरात ते दोघेही बाहेर पडतात. इकडे आता जाडे मॅडम हवालदारला सांगतात की तो वाटेत नाही का एक टेम्पो लागला होता रॉंग साईडला, मला वाटते ते काहीतरी जुगाड चाललेलं आहे, तर तुम्ही जाऊन पहा बरं एकदा, असं म्हणत आता तिने त्या हवालदारांना पाठवलेलं आहे. त्यानंतर आता इकडे बयोने तो दरवाजा उघडला आहे लाथ देऊन आणि त्यानंतर हे दोघेही जण खाली पडलेले आहेत. एकाच्या जणाला डोक्याला मार लागलेला आहे आणि त्या बाईला सुद्धा खूप मार लागतो. त्यानंतर बयो त्यांच्याशी फाईट करते, ती नशेत असते तरीही त्यांच्याशी चांगलीच फाईट करते. तर आता येणाऱ्या भागात इकडे आरव शुभंकर सरांकडे पळत येतो आणि शुभंकर सरांना म्हणतो की बाबा माझ्यासोबत लवकरात लवकर चल. तर आता इकडे ही अंकिता आणि हेतल वैभवी यांनी बयो आणि इरावर ट्रीटमेंट सुरू केलेली आहे. तर आता हे पाहून आता शुभंकर शॉक होणार आहेत.